मध्ये मी त्यांना आपलं ते घर दाखवलं होतं तिकडचं, जिकडं आपण म्हणजे मी साप पकडण्यासाठी गेलो होतो ना या एका साईडला, हां रॅट स्नेक पकडली होती धामण.
हां, हां. राहायला. हां, हां.
मग त्यानंतर एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, ते घर दाखवलं होतं आणि त्यांना दाखवलं, बोललो पण होतो की आजपासून व्हिडिओ वगैरे येणार, पण तिथून असे काही दिवस झाले.
अच्छा, अच्छा. हं, हं.
तर
नमस्कार.
नमस्कार मंडळी. तर तू बोल आता.
तर बरं तुम्ही बोला.
हां तू बोलून घे. नाही तू बोलून घे, तू बोलून घे.
नाही, नाही बोला, तुम्ही बोला. तर तुम्ही आम्हाला ओळखताच, हे Vishal Gaikwad आणि मी यांची मिसेस मयुरी गायकवाड. तर माझ्या चॅनलवर माझं मानसी नाव आहे आणि तुम्ही म्हणाल मयुरी, तर माझं स्कूल नेम मयुरी आहे. तर भरपूर दिवस झाला आपला व्हिडिओ आलेला नाही आहे. तर ते कारण असं होतं की मला बेबी झालेला होता, तुम्हाला तर तसं माहिती आहे, काही व्हिडिओज आले होते माझ्या इन्स्टाला. माझे जर फॉलो असाल, माझी जर फॅमिली असाल तुम्ही इंस्टाग्रामला मला जर फॉलो केला असेल तर तुम्हालासुद्धा दिसणार, यांनासुद्धा फॉलो केला असेल तर तुम्हाला यांच्या चॅनलवर म्हणजे यांच्या जे इंस्टाग्रामचं चॅनल आहे त्यावर पण तुम्हाला दिसेल. आणि यूट्यूबला टाकले की नाही मला नाही माहिती, बट आमच्याकडे व्हिडिओ आहे, जर तुम्हाला बघायचे असेल तर ते सुद्धा आम्ही टाकू. तर बाळ सध्या झोपलेलं आहे आणि आता रात्रीचे वाजत आहे बारा, किती साडेबारा होत आहे, मला पण एक्झॅक्टली टाईम नाही माहिती.
साडेबारा होत आहे.
तर बारा थर्टी सिक्स झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
मोबाईलमध्ये दिसणार नाही.
हां,
तर बारा थर्टी सिक्स झालेलं आहे, तीस एप्रिल.
थर्टी सिक्स झाले.
आणि आम्ही आ म्हणजे असा एक निर्णय घेतला की एक तारखेपासून रोज कंटिन्यू व्हिडिओ सोडायचे. कारण की कसं झालं माहिती आहे का मित्रांनो, तर सध्या हिने तर सांगितलंच की बेबीमुळं म्हणजे मी पण आता सध्या आम्ही दोघंच समजा, आमच्या दोघांमुळं माझ्यावर म्हणजे खूप हे होतं, लोड झाला होता खूप, की बाळ झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आणणं हे ते, कारण की मला तुम्हाला तर माहीत आहे भाऊ वगैरे कोणीच नाही आहे, त्यामुळं सगळं लोड वगैरे सगळं भरपूर असं परेशानी माझ्यावर झाली होती. त्यामुळं तर मग मला काही टाईम भेटत नव्हता व्हिडिओ एडिट करण्यासाठी. मग तुम्हाला तर माहिती आहे साप पकडण्याला जातो मी, पण तिकडं पण गेल्यानंतर व्हिडिओ कधी काढायचा कधी नाही काढायचा, म्हणजे कधी पटकन जायचं कधी नाही, त्या गोष्टीमुळं सगळीकडं दुर्लक्ष झालं. आणि त्यानंतर असे काही दिवस आले की ते दिवस सगळी लाईफच चेंज करून गेल्यासारखे झाले. म्हणजे अशी नाही की चांगली लाईफ, थोडीफार वाईट आलेले आहे.
वाईटसुद्धा दिवस आले, पण ते वाईट दिवस बघितल्याशिवाय चांगले दिवस येत नाही, हे तुम्हाला सुद्धा अनुभव असेल.
हां, तर आता कसं कसं झालं आपलं, म्हणजे कुठून काय झालं ते सांग.
ॲक्च्युअलमध्ये काय झालं माहिती आहे का, मी तुम्हाला सगळं सांगते. माझं बाळ झालं त्यानंतर मग घरी सगळ्या गोष्टी रिस्पॉन्सिबिलिटी यांच्यावर सगळी आहे. तर घरी भाजीचं आणणं किंवा किराणा आणणं, अगोदर मी जायचे बाहेर, आता हे यांचं सगळं काम झालेलं होतं, मी तर काही करू शकत नव्हती कारण मला बेड रेस्ट होता आणि बाळ छोटं होतं, त्यामुळे पण मी बाहेर नव्हती जाऊ शकत आणि बाळालासुद्धा घेऊन जाऊ शकते म्हणजे घेऊन नव्हती जाऊ शकत. तर त्यामुळे मग मी निर्णय घेतला होता की यांनाच बाहेर सगळ्या गोष्टीचं म्हणजे एक अरेंजमेंट करायला लावायचं, जसं भाजीचं झालं, किराणा झाला किंवा अदर कोणत्या गोष्टी झाल्या ते यांनाच पाठवावं लागेल. आता बाळ आलं म्हणल्यावर पुन्हा त्याचे टॅ कोणत्या गोष्टी टॉनिक हे ते बारीक बारीक वस्तू, विक्स, कधी विक्स आणायला जावं काय, कधी काही काही. आता तुम्ही तुम्हाला पण लेकरं असेल तर तुम्हालासुद्धा माहिती असेल.
हा,
तर अशा काही गोष्टी होत्या, त्यामुळे पण टाईम नव्हता भेटत. आणि मग या लेकरांचे छोटे असतात लेकरं, त्याच्यामुळे कपडे हे ते भरपूरशा अशा गोष्टी असतात, त्यामुळे मलासुद्धा टाईम नव्हता भेटत, यांनासुद्धा टाईम नव्हता भेटत. आणि कॉलवर सुद्धा गेले तर कधी कधी काय होतं, कधी कोणी सोबत असतं कोणी नसतं व्हिडिओ घ्यायला. आणि एक स्नेक पकडणं म्हणजे हे खूप रिस्की काम आहे, हे तुम्हालासुद्धा माहिती आहे. तर कसं असतं, जर कोणी सोबत असलं, <laughs> कोणी जर सोप सोबत असलं तर व्हिडिओ घेता येतो.
लोकांना सोपं वाटतं का साप पकडणं? <chuckles>
आणि कधी कधी काय असतं, कोणी जरी सोबत नसलं तर बिनविषारी असला तर हे सुद्धा घेतात, बट विषारी असल्यावर कोणीतरी सोबत असलं पाहिजे तेव्हाच व्हिडिओ घेता येतो.
काय करावं लागतं माहिती आहे का मला, कधी कधी सोबत नसलं ना तर समोर बघणारे असते कोणतरी, तर ते हा <clears throat> की भाऊ व्हिडिओ काढा बरं एक मिनटं, कारण की आता व्हिडिओ तर टाकावा लागतो, कारण की तुम्हाला तर माहिती आहे व्हिडिओ बघा वाटतं तुम्हाला.
त्यांना मोबाईल,
तर कुठे गेला तर काय करतो मग मी, भाऊ व्हिडिओ घ्या बरं. मग समोरचे लोकं काय करतात माहिती आहे का, व्हिडिओ घेतात आणि अर्धं लक्ष त्यांचं म्हणजे मोबाईलकडं लक्ष लक्ष नसतं, अर्धं लक्ष त्यांचं माझ्याकडं असतं आणि मोबाईल एकीकडे पकडतात ते.
म्हणजे त्यांचं
त्यामुळं मला नाही का कधी कधी असं होतं की व्हिडिओ टाकू का नको टाकू, कारण की ते बघतात माझ्याकडं आणि मोबाईल राहतो एकीकडं. त्यामुळं मग खूप परेशानी होती आणि त्या गोष्टी.
त्यांचं एक असं होतं की मी साप बघू की इकडे मोबाईलमध्ये व्हिडिओ काढू, मग ते काय करतात, इकडे व्हिडिओ बाजूला ठेवतात आणि स्वतः साप बघायला लागतात.
हम्म. <clears throat>
त्यामुळे व्हिडिओचं काय होतं, डिस्टर्बिंग होऊन जाते, कधी असं येऊन जातो कधी असं येऊन जातो, मग त्याच्यामुळे हे काय करतात, व्हिडिओज टाकत नाही.
हम्म.
तर आपले व्हिडिओ या काही कारणामुळे आले नाही. मग मी सुद्धा नागपूरला चालली गेली, त्यानंतर यांचं सगळं एकट्यांचं झालं, म्हणजे बन बनवणं खाणं काही गोष्टी, त्याच्यामुळे मग यांनी शिफ्टिंगसुद्धा केली दुसरे, म्हणजे आम्ही दुसरीकडे राहायला आलो होतो.
त्यांना एक पहिले व्हिडिओ दाखवला होता आपण. पहिले व्हिडिओमध्ये मी त्यांना आपलं ते घर दाखवलं होतं तिकडचं, जिकडं आपण म्हणजे मी साप पकडण्यासाठी गेलो होतो ना या एका साईडला, हां रॅट स्नेक पकडली होती धामण.
हां हां राहायला. हां हां अच्छा अच्छा.
मग त्यानंतर एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, ते घर दाखवलं होतं आणि त्यांना दाखवलं, बोललो पण होतो की आजपासून व्हिडिओ वगैरे येणार.
हम्म.
पण तिथून असं काही दिवस झाले तर की आम्ही बाहेर राहत होतो मम्मी पप्पाला सोडून, म्हणजे मम्मी पप्पा इकडे राहत होतो आणि आम्ही इकडे राहत होतो, कारण की तिथं आम्हाला पेस वगैरे पुरत नव्हता जुन्या घरी. कसे माझे प्राणी वगैरे हं?
सोडून नका म्हणू बरं, सोडून नका म्हणू.
सोडून म्हणलं तर हेच ना ग. आता
म्हणजे ते घरी राहतात आणि आम्ही बाहेर राहतो. तर का? कारण ना तिथे स्पेस खूप छोटी आहे आणि रूम पण तुम्ही बघितलीच आहे आमची, खूप छोटी आहे, तिथे झुलासुद्धा नाही मावत, काहीच मावत नाही.
विषय काय होता, विषय विषय मेन असा होता की तुमच्याकडले जे पाहुणे येणार असले किंवा माझे मित्रमंडळी वगैरे आले तर जागा घरामध्ये बसण्यासारखी जागा नसन, म्हणजे की लोकांना परेशानी होत होती, घरी आले तर बाहेर उभं राहणं हे ते. आणि आजकाल तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या घरी तर कोणी येणारच झालं, कारण की साप वगैरे पकडतो, प्राणी वगैरे खूप मोठे आणि ते बघण्यासाठी पण येत होते, मी रेस्क्यू करून आणायचो. आणि ॲक्च्युली तुम्हाला वाटत असेल की रेस्क्यूचे कॉल पण म्हणजे येत नाही का काय पकडणं सोडलं वगैरे, तर तसं नाही आहे, चालू आहे, पण फक्त व्हिडिओ नाही काढत आणि टाकत नाही आहे. तर लोकांना असं वाटायला लागलं की मी एक फील्डमधून थोडंसं दुर्लक्ष केलं वगैरे. ते काम माझं जसं तसं चालू आहे, सगळं काम एकदम जसं पहिले चालू होतं तसं चालू आहे, प्राण्यांचे जीव वाचवणं पण चालू आहे. पण फक्त एवढंच आहे की मी टाकणं थोडं कमी केलेलं आहे, व्हिडिओ काढणं वगैरे थोडं कमी केलं. तर तर असंच तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रोज व्हिडिओ वगैरे, पण आता तुम्हाला तर माहीतच आहे, एकट्याच्या भरोश्यावर म्हणलं तर एका ड्युटीहून काही भागत नाही. यूट्यूबला पण एवढा काय माझा आणखीन रिस्पॉन्स नाही आहे लोकांचा की जसा पाहिजे तसा. आमचे व्हिडिओ म्हणजे की आता सध्याला तर बघा सबस्क्रायबर पण कमीच आहे आणि आमची छोटी समजा छोटंच आहे.
आमची जे यूट्यूब फॅमिली आहे ना त्यांचा प्रस प्रशिदात प्रतिसाद खूप कमी आहे आम्हाला. तर तुमचा प्रतिसाद राहील तर आम्हाला थोडंफार काहीतरी भेटणार, हे तर तुम्हाला पण माहितीच आहे.
हां, तर मी तिथं नाही का मग एका याच्या एका याच्या भरोश्यावर नव्हतो मी. तर माझी नाईट ड्युटी पण चालू होती आणि एक दुसरं पण ड्युटी होती. तर मी दोन ड्युटी करायचो त्या टायमाला कुठं आमचं घर एकदम सुरळीत चालायचं. पण काही काळाने म्हणजे असं दिवस खराब आले की ड्युटी करत असताना जिथं मी होतो ड्युटीला तिथं नाईटला चोरी झाली. आणि चोरी झाली तर कसं असतं तुम्हाला तर माहीतच आहे, चोरी झाल्यावर. आणि माझ्या ड्युटीचं असं होतं की तिथलं काही जर समजा चोरी वगैरे गेलं तर भरोश्याचं काम होतं तिथं आणि भरोश्याने त्यांनी आम्हाला कंपनीवाल्यांनी लावलेलं होतं. तर तिथलं सामान चोरी गेल्यानंतर त्यांनी म्हणजे माझी जी पेमेंट असते त्याच्यामधून बिल कट करून टाकलं. जसे की माझी होती पेमेंट पंचवीस हजार रुपये महिना मला पडायचा. आणि त्यांनी काय केलं तर बोलले की आता तू होता ड्युटीला तर तुझ्या टायमाला ते चोरी वगैरे झाली तर त्यांनी माझी पेमेंट वगैरे काही दिली नाही. त्यामुळं मग आम्ही जे तिथं रेंटने राहत होतो ते पण आम्हाला म्हणजे असं नाही की जड झालं होतं, करू शकत होतो, दिवस निघले पण असते, आज नाही उद्या, उद्याचं परवा, ते तर झालंच असतं. पण विषय कसा असतो, माणसाला कुठंतरी टर्निंग पॉईंट भेटतो एक लाईफमध्ये. जसं की आता हिच्या मनात काय आलं की चला आपण आज नाही का मला मोमोज खायचे म्हणे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडं आपलं मोमोजची दुकान आहे, मला खायचे म्हणे, मला घेऊन चला म्हणे. मग आता इथं खूप दिवसापासून चालू होतं की नेलं नाही बाहेर कुठं वगैरे, तर ठीक आहे म्हटलं चल म्हटलं जाऊन येऊ मग. मग असंच तिला घेऊन फिरत फिरत आलो मी. आणि त्यानंतर मी जिथं ड्युटीला आहे म्हणजे आर टी ऑफिसला, माझी पहिले हॉटेल होती, त्यानंतर मी हॉटेल वगैरे बंद केली होती. तर मी जिथं ड्युटीला आहे म्हणजे त्यांच्याकडं जे दुकान आहे आर टी ऑफिसला, वसुली वगैरे करतो मी त्या दुकानाची. तर ते सेठ आहे म्हणजे आमचे सुरेश सेठ उपाध्याय, जे की तुम्ही नाव ओळखून असेल, कोणी ओळखून असेल तर कमेंटमध्ये सांगा हो का नाही. खूप सारखे देवा म्हणजे खूप चांगले देवासारखे माणूस आहे ते. मग ते काय झालं असं म्हटलं, आता मी त्यांना सेठ नाही म्हणत, भाऊच म्हणतो, कारण की सवय झालेली पहिल्यापासून. आमची ओळख ती चार पाच वर्षापासून आहे, <clears throat> माझ्या ताईच्या लग्नापासून. <clears throat>
सात वर्ष, आठ वर्ष झाले,
हां, आठ वर्ष झाली ताईच्या लग्नाला, तेव्हापासून त्यांच्यासोबत ओळख आहे.
आठ वर्ष.
तर मग मी आलो, भाऊला बोललो असं तसं काय चाललं म्हणे विशाल वगैरे. मग म्हटलं चालू आहे भाऊ आपली आर टी ऑफिसची वसुली वगैरे ते.
मग <clears throat> त्यांना कुठंतरी त्यांचं काहीतरी चांगलं झालं, तर त्यांनी स्वतःचं म्हणजे घर आहे त्यांच्याकडे, घर पण आहे, खूप काही गोष्टी आहे. तर त्यांनी घर दुसरीकडे गेले राहायला, थोडंसं म्हणजे अंतरावर काय पाचशे मीटरवर आहे, तर तिथं गेले राहायला. तर ते मला बोलले की विशाल तू तिकडं रेंट वगैरे भरूस तर आपलं इथं घर खाली आहे म्हणे, येऊन जा म्हणे इकडे, कुशे कुठं रेंट वगैरे टाकतो, तेवढ्याच पैशामध्ये तुझं काहीतरी बॅकअपला पडन असं तसं. तर मग मी विचार केला की हो यार, आणि तिथला वीस तारखेला महिना भरणार होता आमचा, वीस तारखेला रेंट वगैरे होणार होतं, <clears throat> द्यायचा होता, आणि दुसरा महिना चालू झाला असता तिसरा.
आणि आम्ही दोन तीन दिवसा अगोदरच मोमोज खायला, म्हणजे दोन दिवस समजा, दोन दिवस है ना, दोन दिवस दोन दिवसा अगोदरच इकडे येऊन गेलो आणि आमचा ट्वेंटीला महिनासुद्धा भरणार होता.
<clears throat> हां.
आणि माहीत नाही काय आलं माझ्या मनात की मला मोमोज खायचेच होते.
हम्म.
मी खूप जिद्दीने आणलं.
हम्म.
माझं इतकं म्हणजे हे झालं, मी पहिल्या दिवशी तयारी केली, त्यानंतर मोमोज खायसाठी. हां, तर मग कॅन्सल झालं. मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा तयारी झाली आमची. मग दुसऱ्या दिवशी आम्ही आलो, मोमोज वगैरे खाल्ले. आणि बाळ छोटं आहे त्यामुळे कुठेच जाता येत नाही. आणि मला ना खूप असं म्हणजे राग येतो, असं वाटतं की नाही यार बाळ झालं ना तेव्हापासून मला कुठेच जायला भेटत नाही.
हम्म.
हां, बट बाळ आलं लाईफमध्ये तर खूप चांगलं वाटतं, म्हणजे खूप हॅपी वाटतं. असं नाही पहिले पण आम्ही हॅपी होतो, बट बाळ आलं तर आम्ही डबल हॅपी आहे की नाही.
मग तू तर आता म्हणायला लागली की बाळ आलं तर मला जायची परमिशन नाही.
छान वाटतं. छोटं लेकरू. हां, जायला नाही भेटत तेवढं मान्य आहे, बट जे खुशी त्याच्याकडनं मिळते ते खुशी कोणी देऊ शकत नाही.
मग
कारण शेवटी ते छोटं आहे ना, किती म्हणजे त्याच्या वेगवेगळ्या गोष्टी, जसं जसं तो त्याची मंथ वाढतो तर वेगळे वेगळे नाटकं करतो, किती छान वाटतं, म्हणजे एकदम वेगळं वाटतं. तर मी मला मग खूप जिद आली होती की नाही मला जायचंच आहे मोमोज खायला. आणि मग मला मोमोज खूप जास्त आवडतात. तर माझं एकच ठिकाणी जालन्यात की मी तिथेच खाते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तर इकडे, तर तिकडे मी मोमोज खाते. मला खूप जास्त आवडतात तिकडले मोमोज. तर मला ते त्यांचं नाव वगैरे नाही माहिती. तर आम्ही तिथे नेहमीच मोमोज खातो. जेव्हापासून मी माझ्या पोटात बाळ वगैरे होतं तेव्हासुद्धा मी खायचे, तेव्हा तुम्ही खूप खाल्लेले. <laughs> यांचे जे फ्रेंड आहे ते शिवादादा, त्यांच्या म्हणजे ते त्यांच्या हाताने बोलवायचे, कारण ते इकडेच राहायचे आणि ड्युटीला सोबत जायचे तिथे. तर ते नाईटला संध्याकाळी सहा वाजता माझ्यासाठी मोमोज घेऊन यायचे. मग तेव्हा नाही यायचे मी, बट मग त्याच्यानंतर यांची ड्युटी वगैरे तुम्हाला यांनी सांगितलंच, ड्युटी वगैरे बंद झाली.
हां, ड्युटी इकडची होती त्या टायमाला आम्ही सोबत होतो.
हां, मग नंतर इकडची झाली तर मग हे एकटे होते, तर मग ते आणायचे मला मोमोज.
नंतर इकडची ड्युटी होती त्या टायमाला मी एकटा होतो.
मग त्यानंतर भरपूर दिवस झाले मोमोज नाही खाल्ले. तुम्हाला माहिती आहे डिलिव्हरी झाली की खाता येत नाही तीन महिने काय. मग याला जसं चौथा महिना लागला, मी सगळ्यात पहिले मोमोज खायचं ठरवलं. त्यानंतर आम्ही आलो, अचानकमध्ये आलो. मग हे बोलले चल आपण भाऊची भेट घेऊन घेऊ आणि इथे बसलेले आहे तर. आणि आम्ही इकडे आलो की त्यांची भेट घेतोच.
हम्म.
तर मग बसलो आम्ही, थोडा वेळ उभं वगैरे राहिलो, बसलो मग त्यांच्यापाशी. मग असाच विषय निघाला की मला माहीत पडलं म्हणजे तुम्ही बाहेर राहत आहे.
तर मी म्हटलं, मग ते म्हणले या ना आपल्याकडे राहायला, आपलं घर खालीच आहे म्हणे. तर ते त्यांनी दुसरं नवीन घर बांधलं, ते अगोदर इथे राहायचे. मग त्यांनी काही कारणास्तव तर तिकडे म्हणजे यांना तिकडे बांधलं त्यांनी आणि मग इकडे म्हणे तुम्ही राहा म्हणे, जोपर्यंत आम्ही ते दुसरं वगैरे काही बांधत नाही तोपर्यंत तुम्ही राहा म्हणे. मग आम्ही इथे राहायला लागलो. मग अशी आमची
तर सहा महिन्यापासून घर खाली होतं हे, तर आम्हाला माहिती नव्हतं. म्हणजे आम्ही एकदा येऊन गेलो होतो पण तसा काही विषय झाला नाही. तर सहा महिन्यापासून आज घर खाली होतं आणि या घरामध्ये एवढा कचरा जमा झाला होता, एवढी धूळ होती, बापरे.
एवढी डस्टिंग होती की मला पूर्ण क्लीन करायला आठ दिवस झाले. पण अजून पण माझं सांगते यांचं कपाट सेप म्हणजे सेप मी लावलेलं नाही आहे अजून, तर लावायचे सेट नाही केलेलं आहे, माझं सेट केलेलं आहे मी.
सेट केलं नाही आणखीन तिने तिने तिचं सामान केलं. किती असलं तर कसं असतं माहिती आहे का तुम्हाला, माहीतच आहे.
असं नाही आहे बघा, मला बाळसुद्धा पाहावं लागतं, त्याला मालिश, आंघोळ, मला सगळे घरचे कामं मला स्वतःला करावं लागते.
बाळ बघावं लागतं, चला ठीक आहे, तिने तिथं लावलं एकदम लगे एकदम पद्धतशीर.
माझे कपडे ना ॲक्च्युअलमध्ये काय झालं,
पण माझे तुम्ही बघसाल ना, तुम्हाला दाखवतो मी आताच नाही, थांबा थोडं, तुम्हाला ज्या टायमाला मी घर दाखवू ना तुम्हाला माझे कपडे दाखवतो. अरे पडलेले डायरेक्ट जसं काही एखाद्या कोपऱ्यात पडलेले असे.
ॲक्च्युअलमध्ये काय झालं माहिती आहे का, हे काय करतात, हे काय करतात, मला काय वाटतं आपल्या स्वतःच्या कपड्याची स्वतः पण केअर केली पाहिजे, असं नाही पूर्ण फुल माझे डिपेंड राहायला पाहिजे.
आता आपण काय करू माहिती आहे का, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये नाही का मी नाही का माझे कपडे दाखवून, जर त्याच्या आधी जर हिने जर घडी करून ठेवले तर चांगली गोष्ट आहे समजा, आणि जर नाही केले ना तर मी तुम्हाला दाखवून देईन की माझे कपडे कसे म्हणून. आणि मग तुम्हाला पण
माझी काही चुकी नाही आहे. हे काय करतात माहिती आहे का, आता मी बाहेर गेले होते ना, म्हणजे मम्मीकडे होते मी, तर यांचं काम काय होतं, कपडे वेगळे वेगळे ठेवायचे. हे काय करतात, घातले ना सगळे कपडे एकात ठेवतात आणि मग ते पूर्ण चुरमाट सामान. स्वतःच्या कपड्याची स्वतः पण काळजी घेतली पाहिजे की नाही काय ना, परफेक्ट घडी नाही पण असं व्यवस्थित थोडं गुंडाळून व्यवस्थित ठेवलं पाहिजे. माझं मी सांगते ना, माझं यांनी शिफ्टिंगसुद्धा केली पण माझ्या साड्या कपडे अजून म्हणजे इकडले तिकडे नाही झाले, कारण मी घडी करून ठेवलेले होते.
तर
मी जेव्हा घरी होती ना, मी माझ्या प्रेग्नन्सीमध्ये नवव्या महिन्यामध्ये सगळे कपडे घडी करून ठेवले.
तर मॅडम ऐका,
मी म्हटलं माझे इथून पुढं कोणते कपडे मला कामी येणार नाही सध्याच, तर मी सगळे कपडे व्यवस्थित कॅरीबॅगमध्ये ठेवले होते.
तर तर मॅडम ऐकून घ्या, ते थांबलेले आहे, बोलायच्या मुद्द्यावर येऊ आपण, कारण की टाईम खूप झालेला आहे एवढ्या वेळचा आणि त्यांचा टाईम पण एवढा घेता येत नाही.
ओके, एक मिनिट एक मिनिट. तर त्यामुळे माझे कपडे चांगले होते, तर मी लवकर लावून घेतले, कारण माझे कपडे सगळे घडी केलेले होते. यांचे कपडे एवढे मोठे एवढे मोठे मी तुम्हाला दाखवेन की ते लवकर पूर्ण दिवस लागतो त्याला.
तर
तर ते आता मला कोणीतरी राहीन माझ्यासोबत तेव्हा मी ते कपडे लावीन ना, तर एकटीला एवढे कपडे लावणं म्हणजे असं कधी म्हणत नाही चल बरं मी तुला कपडे लावू लागतो, असं म्हणायला पाहिजे ना.
कसं असतं तुम्हाला माहिती आहे ना, बायाले डोकं खाते माहिती आहे ना, तसं आहे. थांबा थोडं, हिला काय म्हणतोय मी, आपण बोलायच्या मुद्द्यावर येऊ आता आणि आपण बोलू. तरी तिने चालू केलं तर चालूच केलं आहे का किती वेळचं. तर माझं एक म्हणणं आहे की आपण आता बोलायच्या मुद्द्यावर येऊ. तर आता उद्या वीस म्हणजे एप्रिलचा महिना होता आणि आता मे, तर एक मेपासनं मी रोज व्हिडिओ टाकणार आहे असं एक ठरवलं आहे. हिला झोप यायला लागली बघा, आता आळस द्यायला लागली. किती वाजले?
<laughs> तुम्हाला पण समजू शकता आता किती वेळ झालेला आहे.
एक वाजत असं आता वाटतं. हा आता एक वाजला. तर आम्ही एक विचार केला की नाही आता खूप झालं म्हटलं, आणि आता नाही का डेली हां टाईमपास तर टाईमपास पण झाला आणि शिफ्टिंग वगैरे तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या भरोश्यावर असल्यामुळं सगळं.
आता भरपूर टाइमपास केला आम्ही इतके दिवस.
आणि म्हणते व्हिडिओ टाकत नाही, व्हिडिओ टाकत नाही. मी काय काय करू सांगा बरं, काय काय करू मी?
मी लय बोलते यांना, रोज बोलते व्हिडिओसाठी.
मी सामान लावू का?
सामान एक मिनिट, तुम्ही सामान नाही लावलं, सामान मी पूर्ण लावलं, फक्त तुम्ही आणून ठेवलं.
ए थांब एक मिनटं. हा एक माणसाची मेहनत ती फक्त माणसं समजू शकते, बाई समजू शकत नाही.
ओके,
तू हां शांत बस. तर माणसाला माणस हा बाई करते ना, असं नाही बाई करत नाही, बाई सगळं काही करते.
बाई काहीच करत नाही.
घरातले कामं ऐकून घे, घरातले कामं सगळे बाई करते, ते नाही म्हणालो. पण जे बाहेरचं असतं ना, हा तुला तुझं काम सोपं वाटतं, मला माझं काम सोपं वाटतं, पण तुला काय वाटतं, नाही सॉरी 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 तुला तुझं काम अवघड वाटतं, मला सोपं वाटतं, आणि तुला माझं काम सोपं वाटतं, मला अवघड वाटतं. तर माणसांना कसं असतं, माणसांना माणसाची कामं सगळे अवघड असते, पण सगळं त्यांना माहिती आहे की त्यांना बाहेर फिरावं लागतं, सगळ्या गोष्टी त्यांना सगळ्या गोष्टी करून हे करून फॅमिलीला कुठेतरी वरती न्यायचं आहे, तर त्या माणसाला एका माणसाला मरमर करावं लागतं, तेव्हा कुठं घर चालतं माणसाचं. तर हे माणसाचं असतं. तर यांना काय वाटतं की बाबा नाही हे काय जाते बाहेर आणि आत्ता येते, अरे पण त्याच्या मागची मेहनत काय आहे काय नाही हे माहीत नाही ना. त्याच्यामुळं कसं असतं, यांना डोकं लावणं म्हटलं तर चल चल ऐकून घ्या आता.
बघा असं काही नाही आहे, मेहनत दोघांना पण सारखी करावं लागतं. कारण हे जर बाहेर गेले नाही तर मला जेवायला भेटणार नाही, आणि मी जर काम केलं नाही तर मला जेवायला भेटणार नाही.
मग
म्हणून इकडं इकडून पण मीच आहे आणि इकडून पण मीच आहे, तर दोघांना पण काम करणं गरजेचं आहे आणि त्याच्याशिवाय आयुष्य समोर जाऊ शकत नाही.
तर आता आपण त्यामुळं ठरवलं आहे एक मेपासनं रोज कंटिन्यू व्हिडिओ टाकू. आणि जे जुने व्हिडिओ आहे माझे, समजा साप पकडलेले असो किंवा कोणते पण एक्स वाय झेड प्राणी पकडलेले ते पण व्हिडिओ, आणि त्यानंतर फॅमिली ब्लॉग पण चालू करणार आहे. तर तुम्ही मला सांगा की फॅमिली ब्लॉग तुम्हाला बघायला आवडेल का हे स्नेकचे व्हिडिओ, म्हणजे दोन्ही मिक्स राहणार. म्हणजे असं नाही की माझी I D आहे म्हटलं तर स्नेक रेस्क्यूवर म्हटलं तर त्याच्यात फक्त सापाचे किंवा हे व्हिडिओ येणार, तसं काही नाही आहे. त्याच्यामध्ये फॅमिलीचे पण व्हिडिओ राहणार आहे. जसं की म्हणजे मी सकाळपासून आता काय कॉल येतात का नाही येत तुम्हाला पण कळेल की डेली मला कॉल येतात का नाही येत आणि मी काय करतो. मी याच्या आधी घेत नव्हतो व्हिडिओ आणि आता घ्यायला लागेल, कारण की सध्या तुम्हाला तर कळतच आहे की प्रॉब्लेम काय आहे. तर मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, जे नवीन बघणारे असेल किंवा जुने बघणारे असेल, तर जुने बघणाऱ्यांनी नवीनना सांगा की हे विशाल भाऊचं चॅनल आहे, सबस्क्राईब करून टाका म्हणून. असं थोडंसं तुमची मदत करा. बाकी आता काय
आम्ही आता कंटिन्यू व्हिडिओ ठेवणार आहे एक तारखेपासून, यांनीसुद्धा तुम्हाला सांगितलं. तर माझं इतकंच म्हणणं आहे की ॲक्च्युअलमध्ये आमचे जे डेली व्लॉग्स राहीन, आम्ही तर डेली व्हिडिओ सोडणार आहे. ॲक्च्युअलमध्ये कधी कधी काय होतं, कॉल येतो कधी नाही येत, मग त्यांनी काय होतं कंटिन्यू व्हिडिओ नाही राहत ना आमचे.
हं.
तर आमचं तर काही फॅमिलीज पण राहीन आणि काही स्नॅकचे पण राहीन. तर तुम्हाला स्नॅकचे आवडतात की फॅमिली व्लॉग्स आवडतात ते सुद्धा नक्की सांगा आम्हाला, कमेंट करून कमेंट करून कळवा बरं. नाहीतर तुम्ही काही कमेंट बिमेंट करणार नाही तर मग आम्हाला असं वाटेल नको यांना नाही आवडत आपले फॅमिली व्लॉग, आपले स्नॅकचेच आवडतात. तर आमचे फॅमिली व्लॉगसुद्धा आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर आता पुढचंही बोलणार.
हां, तर झालं तुझं बोलणं. तर आता मी सांगतो की जर फॅमिली ब्लॉग जर तुम्हाला बघायला आवडत असले तर आम्ही आमची लव्ह स्टोरी कशी झाली आणि आमचं लग्न कसं झालं हे पण त्या गोष्टीमध्ये सांगू, ते तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे.
<laughs>
आणि त्यानंतर लग्न,
तुम्ही एक्सपे म्हणजे विचार पण नसेल केला अशी काय लव्ह स्टोरी असेल म्हणून.
हां, लव्ह स्टोरी आहे ते वगैरे ज्यांना माहीत आहे जवळचे त्यांना माहीत आहे, पण खूप लांबचे. हां, आणि माझा व्हिडिओ कुठून कुठून बघतायत ते पण मला कमेंटमध्ये सांगा की आम्ही कुठून बघतोय म्हणून.
पुणे, मुंबई, नाशिक जिथनं कुठनं पण बघत असेल.
हां, तर बघत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचा जास्त वेळ घेत नाही आता, तर शेवट चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि याच्यानंतर असेच व्हिडिओ येत राहणार.
शेअर करा, कमेंट करा आणि असेच नेहमी व्हिडिओ येत राहील आमचे. तर
आणि आता हिचं हिने नाव तर सांगितलं आहे, मी माझं तर तुम्हाला माहीतच आहे. तर हिची पण म्हणजे यूट्यूबला चॅनल आहे, पण एवढं काही त्याच्यावर टाकत नाही व्हिडिओ. तर त्यामुळं ती काय बोलली, आपण तुमच्या आय डीलाच व्हिडिओ टाकत जाऊ. आता तिला पण झोप आलेली आहे आणि आता टाईम पण खूप झालेला आहे.
<laughs>
तर मित्रांनो चला भेटूया आपण.
माझी इन्स्टा I D आहे official Mayuri Vishal Gaikwad, सॉरी मानसी, माझे नाव तोंडात नाव मानसीच येतं, सॉरी हा.
Mayuri का मानसी? अरे अरे,
ऑफिशियल मानसी Vishal Gaikwad, Vishal Gaikwad नाही आहे, ऑफिशियल मानसी विशाल आहे. तर तुम्ही जाऊन मला फॉलो नक्की करा, फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामला.
हां, इंस्टाग्रामला इंस्टाग्रामला फॉलो करा आणि तिच्या you YouTube चॅनलला पण जर सबस्क्राईब करायचं असेल तर तुमची इच्छा असेल तर करून टाका. कसं छोटं छोटं आहे आणखी करू तिला मोठं थोड्या दिवसांनी. सध्या मी आहे तर मला नाव आता नाव काय तुझं?
नाव तर सांगा मग,
तर इकडं थांब, आपण दाखवूनच देऊ नाव.
दाखवूनच देतो तुम्ही आम्हाला, म्हणजे आम्ही तुम्हाला दाखवून देतो की हा नाव काय आहे.
नाव आहे आता कसं असतं
आमची लव्ह स्टोरी खूप भारी आहे पण पण काही काही लोक म्हणतात की अशी लव्ह स्टोरी आहे तर सोशल मीडियावर दाखवून द्या.
हे बघा, तिचं नाव आहे, दिसतंय का? नाही दिसत आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ब्राईटनेस कमी केलं ना मग दिसेल.
एवढा कमी हां, हुशार आहे माझ्यापेक्षा. तर बघा, मयुरी Vishal Gaikwad ही.
सॉरी, मानसी Vishal Gaikwade.
आता एकदा तू चुकली, एकदा मी चुकलो. हां, मानसी Vishal Gaikwad आहे. यूट्यूबला चॅनल आहे हिचं पण. हिचे पण म्हणजे याच्यावर आहे व्हिडिओ काही, गोव्याला वगैरे फिरायला गेलो तर हे थोडेफार व्हिडिओ आहे. जर सबस्क्राईब करायचं असलं तर करून टाका बिचारीला सबस्क्राईब आणि आपल्या चॅनलला लाईक.
तिथे पण मी व्हिडिओ टाकीन. तुमचा जर सपोर्ट राहिला ना तर मी तिथे सुद्धा व्हिडिओ टाकीन बरं माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी.
ते तुझ्याकडे राहील व्हिडिओ टाकायला.
हां, ते मी माझ्याकडनं टाकीन, बट तुम्ही मला सपोर्ट केला तर.
आ, तू स्पेशली मग त्यांना नाही का रेसिपीचं हे दे, म्हणजे की त्यांना.
हां, मला रेसिस रेसिपी पण येतात बरं, भारी भारी पिझ्झा, बर्गर, काय तुम्हाला ते हवं आहे ते येतं मला. तर मला जर फॉलो जर मला सबस्क्राईब नसेल केलं तर करून टाका. आय डीचं नाव तर मी तुम्हाला सांगितलंच, मानसी Vishal Gaikwad.
करा करा. हिच हिच्या पण आय डीला सबस्क्राईब हिच्या
तर तुम्ही सपोर्ट करा मला तर मी टाकीन.
हिच्या पण आय डीला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता. तर सगळ्यांना बाय बाय आणि गुड नाईट.
गुड नाईट, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर चला, बाय.